नमस्कार, स्टोरीटेलवरून रोज आपण भगवद्गीता ऐकत आहात. आज आपण 13व्या अध्यायातील 3 आणि 4 या दोन श्लोकांचा विचार करू. तत्क्षेत्रं यच्च यादृक्च यद्विकारी यतश्च यत् स च यो यत्प्रभावश्च तत्समासेन मे शृणु. ऋषिभिर्बहुधा गीतं छंदोभिर्विविधैः पृथक् ब्रह्मसूत्रपदैश्चैव हेतुमद्भैर्विनिश्चितैः. या दोन श्लोकांचा अर्थ असा आहे, क्षेत्र म्हणजे काय, ते कशा प्रकारचं आहे आणि क्षेत्रज्ञ कोण, त्याचं सामर्थ्य काय आहे, हे माझ्याकडून तू संक्षेपानं ऐक. हे ऋषींनी अनेक श्रुतिमंत्रांमधून आणि ब्रह्मप्रतिपादक सूक्तांमधून गायलेलं आहे. आता भगवान क्षेत्राविषयी संक्षेपानं सांगणार आहेत. संक्षेपानं म्हणजे इन शॉर्ट, इन नटशेल. विशेष म्हणजे ते या श्लोकात ऋषींचाही उल्लेख करतात. श्रुतिमंत्र रचणाऱ्या वैदिक ऋषींना क्षेत्र क्षेत्रज्ञाविषयी पूर्ण ज्ञान होतं, ही गोष्ट भगवान या श्लोकात अधोरेखित करतात. हा विषय अतिशय गहन आहे, पण आपण ऋग्वेदातील केवळ एका मंत्राच्या आधारानं तो थोडक्यात समजून घेऊया. प्राचीन ऋषींनी मंत्र रचले का ते त्यांना स्फुरले का दिसले? या संदर्भात स्तोत्रमंत्रांचं विज्ञान या पुस्तकात एक उल्लेख आलेला आहे. परदेशातील एक पियानोवादक महिला तिच्या घराच्या पुढेच असलेल्या समुद्रावर पियानो वाजवत बसलेली होती. गाव अगदी छोटं, जवळपास कुणीही नव्हतं. पियानो वादनात ती इतकी दंग होऊन गेली की तिला कशाचंही भान उरलं नाही.
Sample complete. Ready to continue?